अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ तारक मंत्र याविषयी थोडी माहिती देणार आहे. तारक मंत्र म्हणजे काय? तारक मंत्र या शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने घास ग्रासलेला आहे, चिंतेने त्रासलेला आहे, त्याला तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी करत असतात. स्वामींनी आपल्याला अनमोल गोष्ट दिली आहे तारक मंत्र. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीही विचार करू शकत नाही. शेव शेवटी ती स्वामींचीच शक्ती. हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा, तुमच्या शरीरात वेगळीच ऊर्जा निर्माण होते. हा मंत्र हळुवारपणे स्पष्ट आवाजात म्हटला तर वेगळीच ऊर्जा संचारते. हा माझा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवे आहे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ह्या वचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, कितीही मोठे सम समस्येवर तुम्ही मात करू शकाल. जगाचे चालक मालक स्वामी आहेत. तारक मंत्र म्हणत असताना एका वाटीमध्ये पाणी घेऊन अगरबत्ती लावून त्याची राख त्या वाटीत पडेल अशी ठेवावी आणि ते पाणी घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे किंवा एका तांब्यात पाणी घ्या आणि तारक मंत्र म्हणत तुमच्या तुमची मधली तीन बोटे त्या पाण्यात तांब्यात घाला. नंतर ते पाणी तुम्ही तीर्थ म्हणून घेऊ शकता. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या रूपात, कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्यासोबत असतातच. फक्त आपण हे लक्षात आणले पाहिजे की स्वामी सदैव आपल्यासोबत आहेत. असा हा तारक मंत्र प्रत्येकाने दररोज तीन वेळा म्हटला पाहिजे. ज्यांना शक्य नाही त्यांनी एकदाही म्हटला तरी चालेल. तारक मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तो पाहून म्हणावा. हा तारक मंत्राचा फरक नक्की जाणवेल. तारक मंत्र हळुवारपणे आणि स्पष्ट आवाजात म्हणावा, म्हणजे तुम्हाला त्याचा फरक जाणवून येईल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.